सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. हे रामसगाव, रामसगाव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या वास्तव्याने पवित्र झालेली ही भूमी. हा गोदावरीचा रम्य परिसर. दंडवत.
दंडवत दंडवत.
पुजारी बुवा दंडवत. या. या ठिकाणी जी लीळा घडलेली आहे त्या लीळेचा हा बोर्ड आहे, संगमेश्वरी आसन.
या गोदावरीच्या तीरावरील रामसगाव येथील पवित्र स्थान. मागे आपण माणिकदंडला बघितले की माणिकदंडला वायनायकांच्या विनंतीवरून स्वामी या ठिकाणी आले. या ठिकाणी संगमेश्वराचं देऊळ होतं आणि त्या देवळात स्वामींना आसन झालं. हे ते पवित्र ठिकाण आहे. रामसगाव हा महानुभाव पंथाच्या इतिहासामध्ये आगळं वेगळं स्थान असलेलं गाव आहे, कारण या ठिकाणी महानुभावांचीच नाही तर मराठी साहित्याची आद्य कवयित्री या गावच्या रहिवासी होत्या असा मराठी सारस्वतात लीळाचरित्रात उल्लेख आहे. आणि या ठिकाणी स्वामी माणिकदंडहून इकडे आल्यानंतर वायनायकांच्या विनंतीवरून या संगमेश्वराच्या देवळात स्वामींचं आसन झालं. स्वामी जोपर्यंत या गावी होते तर या ठिकाणी ह्या दोन स्थानांच्या, हे जे दोन स्थान बघतोय इथे स्वामींची मर्दना आणि मादन्यांचा विधी होत असे. स्वामींचं जे मर्दना म्हणजे स्नान, मंगल स्नान जे भक्तजन करायचे ते या ठिकाणी भक्तजन स्वामींचं मंगल स्नान करायचे. हे दोन स्थान आहे. आणि तिसरं स्थान जे आपण बघतोय बघा, गोदावरी एकदम तीरावर स्थान आहे. या ठिकाणी आबाईसांची गुंफा होती. आबाईसांच्या गुंफेत प्रथमतः स्वामींना आसन झालं. याच ठिकाणी स्वामींनी आबाईसांना महादाईसांना निरूपणाची सुरुवात केली. आणि याच ठिकाणी बाहेर कुठल्या पुरुषाच्या खडाव आहेत म्हणून आचार्य जे नागदेव होते, आचार्य होण्याच्या आधी ते या ठिकाणी चिडूनच आले होते. ते हे ठिकाण आहे. तर हे आबाईसाच्या गुंफेत रामदेवाला सुद्धा याच ठिकाणी रामदेवांना वगैरे निरूपण केलेले ठिकाण आहे. हा सगळा गोदेचा परिसर, खूप दूरवरपर्यंत पाणी आहे. या ठिकाणी आता आपण स्थानवंदन केले, दंडवत घालूया. पुजारी आहे तिथले, ते पण या ठिकाणी आलेत. हा, आता आपण संगमेश्वराचं हे स्थान करून आता ह्या गोदावरीच्या तीराने इकडच्या दिशेला जातोय. सिद्धेश्वराचं मंदिर आहे. माणिक दंडावरून स्वामींना वायनायकांनी सांगितलं की संगमेश्वर, सिद्धेश्वर आणि रामाचं मंदिर आहे असं स्वामींना त्यांनी सांगितलं. बर्वे देऊळ असती. तर बघा आजही या ठिकाणी बर्वे देऊळ या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. महानुभाव पंथातील दानशूर भक्तांनी साधू संतांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि आता हे आपण सिद्धेश्वराच्या देवळात जातोय.
आता हा इकडे जाण्याचा मार्ग आहे. हा हा ओत आहे गोदावरीचा. इथून पुलाची आवश्यकता होती आणि त्यासाठी जाधववाडीच्या बाबांनी प्रयत्न केले, पण ते अपुरे पडले. ही बाब लक्षात घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नित्य संपर्कात असलेले महानुभाव पंथाचे महंत असलेले आचार्य अमरावती निवासी आचार्य प्रवर श्री कारंजेकर बाबा यांनी हा पूल आत्ता नेमका मंजूर केलाय आणि काही दिवसामध्ये या ठिकाणी आता हा या चेपूवरून जात आहेत, पण या ठिकाणी आता पूल मंजूर होणार आहे, मंजूर झालेला आहे, त्याचं काम होणार आहे. त्याबद्दल बाबांचे महानुभाव पंथाच्या वतीनं आभारच आहेत. म्हणजे अमरावतीच्या बाबांनी या ठिकाणी पूल सरकारला सांगितला आणि तो आता या ठिकाणी होणार आहे. या क्षेत्राचे आमदार राजेश भैया टोपे यांनी सुद्धा प्रयत्न केले होते, पण सरकार नसल्यामुळे, पण देवाची सेवा आदरणीय अमरावती निवासी बाबांच्या हाताने झाली या ठिकाणची, ह्याचा आनंद आहे. एवढा ओत ओलांडण्यासाठी बऱ्याच दूर जावं लागत होतं, तो या ठिकाणी आता येत्या 6 वर्षभरामध्ये जे या ठिकाणी पूल बघायला मिळेल आणि इथून जाता सुद्धा येईल. जवळपास 2 कोटीचा निधी आचार्य प्रवर कारंजेकर बाबांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी जीव धोक्यात घालून चेपूवरून यायची जायची गरज राहणार नाही. आता त्या ठिकाणी जवळजवळ 8-9 स्थान आहेत. आता आपण सिद्धेश्वराच्या देवळात जातोय. बघा या ठिकाणी सतीशराव भालेकर या ठिकाणची व्यवस्था बघतात मंदिराची, धार्मिक आहेत आणि प्रत्येकाला मदत करत असतात बरं का. असे हे आपले उपदेशी आहेत, म्हणजे पुजारीच आहेत थोडक्यात, भालेकर परिवारातले आहेत ते. आता आपण त्यांनी बाबांना सोडलं, आता त्यांच्या सोबत आपण आता जाऊया चेपूमधून. उभा राहू की बसू?
उभाच राहणे.
बर. या ठिकाणी बघा दोरीने ओढतायत ते.
हे दर साधू आल्यावर असंच करता का तुम्ही?
हो.
बर बर बर. हे दोरी वगैरे सगळी पक्की आहे का?
आपलं स्वतःच आहे, पक्की आहे.
पक्की आहे. तुम्ही सगळे तयार करून आणलंय?
सगळं आपलं स्वतःच आहे.
बर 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 बर
माझ्या कमाईतलंच आहे आपलं, म्हणजे स्वामीच्या याच्यातूनच आलेलं आहे.
बर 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 बर. तुम्ही खूप सेवा करत असता.
आता त्या स्वामीची कृपा.
हे बघा गोदामाई आणि स्वामीची कृपा म्हणून हे व्यक्ती देवाचे आभार मानतायत, सेवा घडतीये त्यांना. कारंजेकर बाबांनी आता हे मंजूर केलंय, आता थोड्या दिवसातच पूल होणार आहे बरं का.
वडाखाल्ला असायचं.
या ठिकाणी वडाचं झाड होतं ना?
हो.
स्वामी आल्यानंतर वडाचं या ठिकाणी झाड होतं आणि वडाच्या झाडातळी स्वामींना आसन झालेलं ठिकाण आहे. स्थानवंदन करूयात. दंडोत. आणि या वडाच्या झाडाखाली स्वामींचं आसन झाल्यानंतर बऱ्याचशा लीळा या ठिकाणी झालेल्या आहेत. ह्या ओती उमाईसा भेटी, उमाईचे आश्वासन, ओत जो नदीचा आहे त्याच्या काठी वडाचं झाड होतं. काळदास भट्टांना तांबोळग्रह दिलं देवानी आणि त्यातून स्थिती झाली. त्याचप्रमाणे वैजोबान जे भक्त होते स्वामींचे ते फारच फिरायचे, मग त्यांचं नाव स्वामींनी भिंगरी असं ठेवलं. म्हणजे भिंगरी सतत फिरत असते. सौभागांची सुद्धा या ठिकाणी भेट झाली स्वामींची. आणि उमाईसा ज्या होत्या यांना सुद्धा या ठिकाणी स्वामींचं दर्शन झालं. असंही वडातळी आसनस्थान आहे. दंडोत. चला, सूर्य मावळतीच्या दिशेने चाललाय गोदामाईच्या साक्षीने. हे वडातळी आसन आपण अवलोकन आत्ता दर्शन घेतलं. आणि जे दूर मंदिर दिसतं इकडं हे संगमेश्वरी आसन. आता ते स्थान वंदन करून आपण गोदावरीच्या ओतातून या ठिकाणी इकडं आता दक्षिण दारवंठा, उत्तर दक्षिण दारवंठा या दिशेने चाललोय. फार मोठा मठ होता या ठिकाणी आणि मोठा मठ होता, 4 दारवंठे होते त्याला. स्वामींच्या काळात इथं मोठं मंदिर होतं आणि त्याला पूर्वीच्या काळी चारीकडून दरवाजे असायचे. तो पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दारवंठा या ठिकाणी स्वामींचं निसर्गरम्य असं वातावरणामध्ये स्वामींचं या उत्तर दक्षिण दारवंठ्यात आसन झालं आणि निरूपणही झालेलं आहे. आता आपण स्थानवंदनासाठी आज जातोय. स्थानपोथीमध्ये याचा उल्लेख उत्तर दारवंठा असा आढळून येतो. स्थानवंदन करूयात.
इथलं निरूपण काय आहे ते अनुपलब्ध आहे, परंतु खूप सारं निरूपण या ठिकाणी स्वामींनी भ्रमंतीमध्ये या वास्तव्यामध्ये केलेलं आहे. जीवोद्धारक परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींच्या श्रीचरणी आपण विनम्र भावे दंडवत करूया. त्यांच्या चिंतनाने, लीळा चिंतनाने, नामस्मरणाने आपल्या मनाला सत्वस्थता लाभते असं हे ठिकाण रामसगावचं. त्याचं महानुभाव साहित्यात, मराठी साहित्यात आगळा वेगळा प्रभाव आहे असं हे ठिकाण आहे. स्वामींचं उत्तर दारवंठ्यामध्ये या ठिकाणी मोठं महाद्वार होतं उत्तरेकडचं, या ठिकाणी स्वामींचं आसन झालंय. स्वामींच्या श्रीचरणी आपण दंडवत करूया. स्वामींचं 10 दिवस वास्तव्य असलेलं हे ठिकाण आपण आलोय परत. आणि हे पुरातन मंदिर आहे, त्याचे काही अवशेष आहेत, पिंडी आहेत ज्या भंगलेल्या आहेत, म्हणून वैदिक परंपरेनुसार त्या बाहेर काढल्या जातात. काही मंदिराचे खांब आहेत ज्याला कोणीतरी शेंदूर सुद्धा लावलेला आहे. हे देऊळ बघा दगडी असल्यामुळं त्याचा गाभारा तसाच आहे, वरची बाजूला माती वगैरे आहे. अशा पद्धतीने हे या ठिकाणी आहे. वरच्या आतल्या दिशेला लाल दगड, आत पिंड आहे. सुरेख असं रेखीव काम आहे, मूर्ती आहेत. काळस्फोट व्यथाहरण केली स्वामींनी ललिताईसांची. असे बरेच निरूपण आहे, दर्शन आहे, स्थिती आहे. परब्रह्म परमेश्वराच्या अगाध लीळा आहेत, त्या आपण या ठिकाणी वंदन करूयात. हा नरसिंहाचं मंदिर होतं आणि ह्या नरसिंहाच्या मंदिरामध्ये स्वामींचं या ठिकाणी 10 दिवस वास्तव्य होतं असं हे ठिकाण आहे. आता आपण या ठिकाणी विडावसर करूया. पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रेष चक्रधर स्वामी की. राजमठातलं हे मुख्य स्थान आहे, वंदन करूया. या ठिकाणी स्वामींचं राजमठामध्ये 10 दिवस वास्तव्य असताना भक्तिजन भक्तिभावपूर्वक श्रद्धेने या ठिकाणी स्वामींचं मंगलस्नान करत असत. असं हे मादने स्थान आहे. परब्रह्म परमेश्वराच्या श्रीचरणी आपण दंडवत करूया. दंडवत स्थानवंदनानंतर आचार्य श्री बाबा दंडवत घालतायत. खरं तर स्थानवंदन केलं, दंडवत घालायला पाहिजेत, लीळा चिंतन करायला पाहिजे, हा विधी आहे.
परंतु वेळेअभावी किंवा कपडे मळतील असं म्हणून काही जण दंडवत घालणं टाळतात, परंतु तसं न करता आपण जोही स्थान वंदन करण्याचा विधी तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा आपण दंडवत घालू. म्हणून दंडवत हा विधी महत्त्वाचा आहे, ज्याला आपण कळस म्हणू, विधीचा शेवट म्हणू. विधी पूर्णत्वास तेव्हाच जातो जेव्हा आपण साष्टांग दंडवत घालतो. म्हणून आपण प्रत्येक स्थान वंदन केल्यानंतर भक्तिभावपूर्वक दंडवत घातले पाहिजेत. आता या ठिकाणी काळस्फोट, या ठिकाणी हा जो मुख्य स्थान दिसतंय हे जुनं नरसिंहाचं देऊळ होतं, स्वामींचं तिथं निद्रा व्हायची. आणि इथे या ठिकाणी दरवाजा होता दगडी पद्धतीने, हेमाड पद्धतीचा, हेमाडपंथी पद्धतीचा. कालांतराने तो ओघात नष्ट झाला, परंतु पूर्वजांच्या कष्टांनी, आचार्यांच्या कष्टांनी हे स्थान आपल्याला उपलब्ध झाले. इकडं दरवाजाच्या दोन्ही दारवंठा, ही उत्तर सोंड आहे आणि ही दक्षिण सोंड आहे. स्वामी इकडं पाय सोडून बसायचे, अवलोकन करायचे नदीकडे, आणि इकडे उत्तरेकडे तोंड करून इकडच्या जीवांचं, सूक्ष्म जीवांचं अवलोकन करायचे. असं हे उत्तर आणि दक्षिण सोंडे आणि आतमध्ये राजमठी अवस्थान, म्हणजे राजमठाचं नरसिंहाचं देऊळ होतं. असं हे परमपवित्र ठिकाण आहे. आता आपण या ठिकाणी नामस्मरण करूया. आणि फार महत्त्वाचं हे ठिकाण आहे, पवित्र असं ठिकाण आहे, कारण परब्रह्म परमेश्वराचे या भूमीला साक्षात परमेश्वराचे चरण श्रीचरणांनी स्पर्शित झालेली भूमी आहे. हा गोदावरीचा रम्य परिसर आहे. ह्या मंदिरासाठी अनेक जणांनी कष्ट घेतलेले आहेत आणि या कष्टातून हे तीर्थस्थानाचं संगोपन आतापर्यंत झाले आणि उद्याही होत राहील, व्हावं, कारण येणाऱ्या भविष्यातील समाजाला आणि पंथीय साधकांना याचा लाभ होत राहावा असं हे ठिकाण आहे. म्हणून श्रीचरणी, परमेश्वर अवताराच्या श्रीचरणी सादर दंडवत. आता आपण नामचिंतन करूया. दंडवत. आता या ठिकाणाहून आपण ललिताईसा ज्या भक्त होत्या त्यांच्या जिव्हेचा फोड स्वामींनी काळस्फोट, काळ आलेला त्याचा स्फोट करून स्वामींनी या ठिकाणी त्याची काळस्फोटाची व्यथा दूर केली. ते हे ठिकाण आहे. या ठिकाणी रामनाथाची पुजारी जी होती, ललिताईसा जी होती, ती रामनाथाची पुजारी होती. तिच्या पायाला या ठिकाणी फोड झाला होता आणि ती त्यामुळे तिला चालता येत नव्हतं, व्यथा होत्या. महादाईसांनी स्वामींना विनंती केली आणि स्वामींनी तिथं जाऊन ह्या ठिकाणी ललिताईसा झोपलेल्या होत्या, इथं येऊन त्याला स्पर्श करून ते फोडलं आणि त्याच्यातून त्या काळस्फोट व्यथाहरणातून त्या ललिताईसांची सुटका केलेली आहे. म्हणजे बघा, परमेश्वर त्या जीवाचं किती भाग्य असेल. आपणही परमेश्वराला सदोदित म्हटलं पाहिजे, हे परमेश्वरा, माझ्या ज्या व्यथा आहेत, वेदना आहेत, त्या आपण दूर कराव्यात, कारण तो आगाध आहे, अनंत आहे आणि आपल्या उद्धारासाठीच त्याचा सदोदित अवतार आहे. असं हे महत्त्वाचं लीळा काळस्फोट. आपण एवढे भाग्यवान नाही आहे ललिताईसासारखे की देव येतील, आपल्याकडे बघायलाही तयार नाहीत देव, आपले कर्मच तसे आहेत. परंतु ललिताईसा या भाग्यवान जीव होत्या. स्वामी स्वतः येऊन महादाईसांच्या विनंतीवरून स्वामींनी येऊन या ठिकाणी त्या रामनाथाच्या पुजारी ज्या होत्या ललिताईसा, त्यांचं दुःख दूर केलं. आपणही प्रार्थना केली पाहिजे, परमेश्वरा आमचे दुःख कष्ट निवारण करा, कारण या जगात परमेश्वराशिवाय या जीवाला कोणी त्राता नाही. चला दंडवत करूया आणि थांबूया. दंडवत. मंडळी, या ठिकाणी जे रामनाथाचं जे देऊळ आहे त्याचे अवशेष आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. अत्यंत उत्तम नमुना बांधकामाचा,
आणि आतून लय भारी आहे.
स्थापत्यशैलीचा हा नमुना आपल्याला बघायला मिळू शकतो.
आतून लय भारी आहे.
आताच आपण ज्यांच्या उपस्थितीमध्ये स्थानवंदन केलं असे खनेपुरीचे आचार्य प्रवर श्री महंत श्री प्रज्ञासागर बाबा यांनी जे 108 कोटी नामस्मरणाचं मंदिर बांधलं त्याची पण बांधणी अशीच आहे आणि दगडातच आहे.
आतून लय भारी आहे.
अशाच प्रकारच्या शिळा, कलाकुसर फार उत्तम आहे. हा सगळा फार उत्तम पवित्र स्वामींच्या श्रीचरणाने पवित्र झालेला परिसर आहे, जिथून जावं असं वाटत नाही, कारण या ठिकाणी माझ्या सर्वज्ञांचे पवित्र श्रीचरण या भूमीला लागलेले आहेत. इथला कण व्हावं असं सदोदित वाटतं. आता थांबूया आपण. दंडवत. जुन्या रामनाथाचं देऊळ आहे, स्थापत्यशैली बघण्यासाठी आपण आलोय. अशाच पद्धतीचं खनेपुरीचं सुद्धा आपण काम केलंय. खूप सुंदर असं हे देऊळ आहे. भारतीय स्थापत्यशैलीमध्ये ज्याला हेमाडपंथी म्हणू आपण, टुमदार आणि छोटंसं देऊळ आहे. अशाच पद्धतीचं खूप छान सुंदर असं केलेलं आहे. या ठिकाणी महादेवाची पिंड आहे.
हा सगळा त्याचा जुना परिसर आहे. हे रामनाथाचं देऊळ होतं सुरुवातीला, नंतर तिथे पिंड बसवलेली आहे. आणि हा सगळा स्वामींच्या पदस्पर्शाने पुनीत झालेला परिसर आहे. आपण परत काळस्फोट व्यथाहरण या स्थानाकडे आलोय. छान परिसर आहे. आता गोदावरी आहे आणि सूर्य पूर्णतः मावळतीच्या दिशेला गेलेला आहे. आपण आता थांबूया. दंडवत.